नमस्कार, Aameru Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मोदक गणपतीसाठीचे या सिरीजमधील हा आहे भाग चौथा आणि आजचे मोदक आहेत पान उकडीचे मोदक. पारंपरिक उकडीचे मोदक, तेही पान फ्लेवरमध्ये. हे हलक्या हिरव्या रंगाचे मोदक दिसायला जितके सुंदर तितकेच खायलाही चविष्ट लागतात. याच्या प्रत्येक घासात पानांचा सौम्य सुगंध, गुलकंद आणि बडीशेपाची गोडसर चव, जणू काही मसाला पान वेगळ्या रूपात खातोय असेच वाटते. आपल्या संस्कृतीमध्ये विड्याचे पान हे मंगल, शुद्धता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. लग्न, पूजा किंवा कोणतेही शुभकार्य विड्याच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही. पानांना जितकं धार्मिक महत्त्व आहे तितकेच ते आरोग्याला पण गुणकारी आहेत. तर आज याच गुणकारी पानांचे मोदक बनवूयात, तेही उकडीचे. चला तर मग सुरू करूया सारण बनवण्यापासून. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की टाकायचे तूप. तूप थोडंसं विरघळलं की काजूचे तुकडे टाकायचे, ते हलके परतायचे आणि खसखस टाकायची. खसखस आणि काजू एखाद मिनिटासाठी भाजून घ्यायचं आणि मग टाकायचं आहे खोबरं आणि गूळ. सारणामध्ये गुलकंद पण घालणार आहे, तो सुद्धा गोड असतो, त्यामुळे गूळ थोडासा कमी टाकलाय. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता टाकूयात बारीक चिरलेले विड्याचं पान आणि बडीशेप आणि गुलकंद. हे सगळं नीट मिक्स करून छान ड्राय होऊपर्यंत परतून घ्यायचं. हे सारण रेडी झालंय, थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. उकडमध्ये घालण्यासाठी विड्याच्या पानांची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे पानं घेतली आहेत, ती कट करून मिक्सरच्या भांड्यात काढली आहेत. आता हे थोडंसं पाणी टाकून बारीक फिरवून घ्यायचं. आता उकड काढायला घेऊयात. त्यासाठी इथे कढईमध्ये एक वाटी पाणी घातलंय. जितकं तांदळाचं पीठ असेल तितकंच पाणी टाकायचं आहे. पाण्यामध्ये टाकायचं आहे तूप आणि चवीपुरतं मीठ आणि जी आपण पानांची पेस्ट करून घेतली होती ती टाकायची आहे. थोडासा हिरवा रंग टाकलाय, हा ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप पण करू शकता, पण ह्याच्याने कलर खूप छान येतो मोदकांना. पाण्याला चांगली उकळी आली की मग तांदळाचं पीठ टाकायचं. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स झालं की मग गॅस बंद करून झाकून पंधरा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटांनंतर हे पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ गरम आहे अजून, तर एखाद्या स्टीलच्या भांड्याने मळून घेऊया. आता हाताला सोसवेल इतकं थंड झालंय तर हाताने मळून घ्यायचं. गरज लागेल तसं हाताला थोडं थोडं पाणी लावत एकदम सॉफ्ट कन्सिस्टन्सी येऊपर्यंत पीठ मळून घ्यायचं. आता मोदक वळायला घेऊयात. पिठाचा गोळा घेतलाय, तो कोरड्या तांदळाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्याची पारी करून घ्यायची. पीठ छान मळलं असेल ना तर अगदी छान न तुटता पारी बनते.
पारी बनवून झाली आहे, आता कळ्या पाडायच्यात. कळ्या पाडताना शक्य तितक्या जवळजवळ करायच्या, म्हणजे मोदक कळीदार छान होतो. गणपतीसाठीचे मोदक ही सिरीज चालू आहे माझ्या चॅनलवरती. जर आधीचे व्हिडिओ बघितला नसाल तर एकदा जरूर चेक करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओंसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. कळ्या पाडत ह्याला एका वाटीचा आकार द्यायचा. आता ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आता ह्या सगळ्या कळ्या एकाच डिरेक्शननी वळवत हळूहळू मोदक बंद करून घ्यायचा आणि वरती जे एक्स्ट्रा पीठ आलेलं असतं ते काढून घ्यायचं. मोदक करून झालेत, आता वाफवायला ठेवूयात. इथे एक चाळण घेतली आहे, चाळणीला थोडंसं तूप लावलंय आणि हे मोदक त्याच्यावरती ठेवून द्यायचे आहेत. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली की ही चाळण त्याच्यामध्ये ठेवायची आणि झाकून पंधरा ते वीस मिनिटं हाय फ्लेमवरती वाफ काढायची. वीस मिनिटानंतर उघडून बघायचं आहे, मोदक आपले झालेले आहेत. किती छान रंग आलाय आणि पानांचा हलका हलका मस्त सुगंध येतोय. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.